जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी महासत्ता चौकातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने श्री दत्त जयंती निमित्त आयोजित केलेला श्री गुरुचरित्र सप्ताह सोहळा मोठ्या भक्तिभावाने संपन्न करण्यात आला. या सोहळ्यात श्री गुरुचरित्र पारायण, श्री स्वामी चरित्र पारायण, श्री स्वामी समर्थ जप, त्रिकाल आरती इत्यादी सेवा उपासना करण्यात आल्या. मुख्य दिवशी दिनांक 4/12/2025 रोजी श्री दत्त जयंती दिवशी दुपारी 12:30 वाजता श्री गुरुचरित्र ग्रंथ चौथा अध्याय ओवी 42 पर्यंत वाचन 12:39ला पूर्ण श्री अनिल गदाळे यांनी केलं. त्यानंतर अवधूत चिंतन गुरुदेव दत्त त्रिवार जय जयकार करण्यात आला. त्यानंतर पारंपरिक रीतीप्रमाणे पाळणा सौ मृणाल माने प्रमुख पाहुणे यांच्या उपस्थितीत म्हणण्यात आला. त्यानंतर महाआरती व प्रसाद वाटप सौ मृणाल माने यांच्या हस्ते करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सदर कार्यक्रमात सच्चिदानंद कोळेकर, सुरेश चुडमुगे, अनिल गदाळे, मुकुंद पवार, गजानन सपाटे, सुरेश चौगुले, सौ अंजली चुडमुंगे, सौ स्वाती गदाले, सौ पुष्पा महाजन, सौ उषा कांबळे, वर्षा महाजन, श्रीमती उज्ज्वला गोंधळी, शशिकांत वाडकर, संजय घुणके, भारत मनोले, सर्जेराव शिंदे, विजय कणसे, चेतन डाके, राजन जोशी, अनिल कुडचे इत्यादी सेवेकरी व असंख्य भाविक भक्त उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अनिल गडळे, इचलकरंजी.
ऐकोनी सिद्ध काय होती सृष्टी चुडामणी धन्य धन्य तुझी वाणी आठवसे तुझ्या स्मरणी आदिक म्हणल्याक मानस. प्रश्न केला परवानिका सांगेन तुझ विवेका. अत्री ऋषीच्या पूर्वजा सृष्टीची उत्पत्ती पासून. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वांकाही. आपो नारायण म्हणून पाही, वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण आपण, सर्वा ठाई वास करून. गोष्टी संग्रहले प्रपंच गुण, अन्न निर्मिले हिरण्य गर्भ. तेची ब्रह्मांड नाम जाहले, रजोगुणी ब्रह्मयासी निर्मिले. हिरण्यगर्भ नाम पावले, देवता स्पर्श एक होते. तेची ब्रह्मांड एका, उठून शक्तीद्वारे पैका. एक आकाशा एक भूमिका, होऊन ठेवी शकले दोन्ही. ब्रह्मा ते ते उपजून, रचले 14ही भुवन. दाही दिशा मानस वचन, काम काम क्रोधासी सकल. पुढे सृष्टी रचावयासी, सप्तपुत्र उपजले मानसी. नामे सांगेन कथेसे सात जन ब्रह्मपुत्र. मरीची अत्री अंगिरस पुलस्त्य भृगु वसिष्ठ. सप्तपुत्र झाले श्रेष्ठ सृष्टी करता ब्रह्मा जाण. सप्त ब्रह्मापुत्रामधील अत्री तेथून पीठगुरु संतती. सांगेन एक एक चित्ते सौभाग्यवंत नाम धारका. अत्री ऋषीची भार्या नाम तिचे अनुसया. पतिव्रता शिरोमणीया जगदंबा तिची जाण. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण. तिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप जेवी सांगो. पती सेवा करी बहुत समर्थ सुरभय भयाभीत. स्वर्गेचे नहील त्वरित म्हणून चिंतित मानसी. इंद्रादी सुरवर मिळोनी त्रयमूर्ती पासून जाऊनी. विनवितासी प्रकाशोनी आचार्य अत्रि ऋषीचा. इंद्र म्हणे स्वामिया पतिव्रता स्त्री अनुसया. आचार तिचा काय आपण काय सांगो विस्तारून. पती सेवा करी भक्तीसी मनोवाक्याय मानसी. अतिथी पूजा महाहर्षी विमुख नवले कवने काळी. तिचा आचार देखोन सूर्य भेटसी गगन. उष्ण तिसी लागे म्हणून मंद मंद वर्तसे.
काढालोय की. त्यांचंच आहे.
अत्री झाला अतिभीत शीतल असे वर्तत. वायू झाला भयस्थित मंद मंद वर्तत असे. भूमी आपण भिवून देखा नग्न चालली तिच्या पावता. शाप देईल म्हणून ऐका समस्त आम्ही भीतसो. नेलो घेईन कवन स्थान कवन देवाचे मिळून. एखाद्याचे वर देती जाण तोही आमुचे मारू शके. त्यासी करावया उपावो तो जगदात्मा देव रावो. जाणील आमुचा सर्व कायो म्हणून तुम्हा सांगो आलो. न कराल जरी उपाययासी सेवा पूर्वामी तिसी. तिच्या द्वारी अहर्निशी राहो चित्त धरुणी. ऐसे ऐकोनी त्रयमूर्ती महाकोपे तापटी. चला जाऊ पाहू कैसी आहे सती पतिव्रता मन लागी. व्रतभंग करो नीतीसी ठेवून येऊ भूमीसी. अथवा वैवस्वतासी पाठवू म्हणून निघाले. सत्व पहावया सतीचे त्रयमूर्ती वेश धरिले भिक्षुकाचे.
आश्रमात आल्या अतिथी अभ्यागत होऊनी. ऋषी करावया केला अनुष्ठान, मांगे आले तैवोती आवन. अनुसयेसी आसला स्तनो, अतिथी आलो आपण म्हणते. शोभे करोनी भोवती फिरवणो, आलो आम्ही अतिथी. त्वरित द्यावे सती अन्न, अथवा जावो नाही का ठाया. सदा तुमच्या आश्रमात संत परम अभ्यागत, ऐकोनी आम्ही कीर्ती विख्यात, म्हणून आलो अनुसये. इच्छा भोजन दान तुम्ही, म्हणून ऐकले आम्ही. थाकुनी आलो याची कामी, इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकोनी अनुसया, नमन केले अति विनया. बैसकार करोनिया शालन चरण त्यांचे. आद्यपाद देऊनी त्यासी, गंधाक्षता पुष्पेती. सवेची म्हणतसे आरसी, आरो नारायण सारिजे. अतिथी म्हणते ते वेळी, करोनी आलो आपण अंगोळी. ऋषी देतील बहुता केली, त्वरित आम्हासी भोजन द्यावे. वासना पाहुनी अतिथी ते, काय केले प्रतिव्रते. ठाय घातले त्वरिते, केला तेथे बैसकार. बैसवून या पादावरी, घृतेसे पात्र अभिधारी. घेऊनी आली अनुसया, शाप पात्र तै विली. तिसी म्हणता अहो नारी, आम्ही अतिथी आलो दूरी. देखुनी तुझे रूप सुंदरी, अभिष्ट मानसी आनिक वसे. नग्न होऊनी आम्हासी, अन्न वाढा पै परियेसी. आत्मा काय निरोप देसी, आम्ही जावो नाही तरी. ऐकोनी अतिथींचे वचन, अनुसया करी चिंतन. आले विप्र सतावया मन, पुरुष कारणीक होतील. पतिव्रता शिरोमणी, विचार करी अंतःकरणी. अतिथी विमुख तपोहानी, पती निरोप केव लघु. माझे मन असे निर्मळ, काय करील मन्मथ फळ. पतीचे असेल तपबळ, तारी मज म्हणतसे. ऐसे विचारून मानसी, तथास्तु मने तयासी. भोजन कर स्वचित्तेसी, नग्न व्हावीन म्हणतसे. शाक पाकस्थाना जाऊनी आपण, चिंतन करी पतीचे चरण. वस्त्रे फेडूनी आली नग्न, म्हणे अतिथी बाळ माझे. नग्न होवोनी सती देखा, घेऊनी आली अन्नोदका. तव तेची जाहले बाळका, ठाया पुढे लोळती. श्री अवधूत
भूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत श्री
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत श्री.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
जरा तिकडे सर.
कडेला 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 फोटो काढ.
हाय सेंटरला.
ओळायला.
हां हां.
हो, एक दोन मिनिट.
औदुंबर.
प्रदक्षिणा बंद करा म्हणून सांग.
ए म्हणून औदुंबर पैसे.
हो, मधनं उठा म्हणून सांग, मधनं उठा म्हणून सांग, मध्ये येऊ नका म्हणून सांग की.
चलो उजव्या
अंकुश.
हो, ओके.
पाठीमागे फुले नळाला हात लावा. ओ वहिनी, ते मावशी आहे कुठं? एक ह्या बाजूला, एक या बाजूला. हा, एक.
ब्रह्मदेवाची सावित्री सती, महादेवाची असे पार्वती, विष्णुदेवाची लक्ष्मी होती. पती सेवेसी तत्पर असती, जो बाळा जो जो रे जो. पती सेवेसी तत्पर असती, जो बाळा जो जो रे जो. नारद स्वामी ब्रह्माचा बाळ, गेला चालुनी असे तत्काळ. तिघी जणी मध्ये लावून कळ, सांगोनी वर्तमान काढिला पळ, जो बाळा जो जो रे जो. सांगोनी वर्तमान काढिला पळ, जो बाळा जो जो रे जो. पूर्ण पतिव्रता अनुसयाबाई, अत्री ऋषींच्या सदा लागीन बाई. भात घालून त्यांचा करुण घेई, तैशी पतिव्रता दुसरी नाही, जो बाळा जो जो रे जो. तैशी पतिव्रता दुसरी नाही, जो बाळा जो जो रे जो. सावित्री पार्वती लक्ष्मी आणि नारदाचे बोध ठेवले मनी. देव एकाची बसल्या रुसूनी, काय झाले पुसे तो चक्रपाणी, जो बाळा जो जो रे जो. काय झाले पुसे तो चक्रपाणी, जो बाळा जो जो रे जो. पतिव्रता थोर अनुसयाबाई, तिघी जणांमध्ये किती अपार. सर्वहरण करावे सार, ऐसे बोलुनी मागिला वर, जो बाळा जो जो रे जो. ऐसे बोलुनी मागिला वर, जो बाळा जो जो रे जो. तिन्ही देवानी वचन देऊनी, ऋषींच्या आश्रमी गेले चालुनी. मागुनी अनसया आई धावुनी, षोडशोपचारे पूजा करुनी, नेऊनी बैसविले आज्ञा मागुनी, जो बाळा जो जो रे जो. नेऊनी बैसविले आज्ञा मागुनी, जो बाळा जो जो रे जो. देव बोलती अनुसयाबाई पतिव्रता नेम तुला फार जगी, भोजन ते आम्हास देई, तेणे समाधान आमुचे होई,
निंबाबाग गेले ते गेलं.
तेणे समाधान आमुचे होई, जो बाळा जो जो रे जो. अनुसयाबाई गेली घाबरुणी, पतीसी धावत सांगे जाऊनी, आता तरी स्वामी वेळ कठीण, भोजन आले देव पाहुणे, जो बाळा जो जो रे जो. भोजन आले देव पाहुणे, जो बाळा जो जो रे जो. आज्ञा पतीची घेतली जाऊनी, बाळे तापात शिजला तीन, उठा देवराया करा भोजन, जो बाळा जो जो रे जो. उठा देवराया करा भोजन, जो बाळा जो जो रे जो. तिन्ही देवानी केला विचार, कैसे हरवावे तप दारुण, म्हणून काढिली युक्ती तिघांनी, जो बाळा जो जो रे जो. म्हणून काढिली युक्ती तिघांनी, जो बाळा जो.
निम्मीकडे निम्मीकडे करायचं, तिकडे तिकडे तोंड करायचं.
चंदन पाटावर बसले जाऊन, केशरगंधाचे उटणे लावून, अनुसयासी बोले वचन, नम्र होऊन या मारवाड भोजन, जो बाळा जो जो रे जो. नम्र होऊन मारवाड भोजन, जो बाळा जो जो रे जो. काय करू म्हणे आता पतिराया, काय मपती माय अनसुया, धीर देतो तिला पती रघुराया, काय झाले माय बाप राजाया, मंत्र सांगताची आनंद काया, जो बाळा जो जो रे जो. मंत्र सांगताची आनंद काया, जो बाळा जो जो रे जो.
बस ग.
तिन्ही देवाने
घेतलो तिकडं मगाशी.
वारी वाढिली अनुसयेने, हात फिरविला देवावरून, बाळ 6 महिन्याचे पडले होऊन, जो बाळा जो जो रे जो. बाळे 6 महिन्याचे पडले होऊन, जो बाळा जो जो रे जो. जेऊ घातले तिघेही जणा, मोत्यांचा बांधिला असे पाळणा, पुष्कळ दिवसांची झाली भोगणा, शोधित होत्या सख्या
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.